दोस्तों संग मचाने मस्ती, बोरियत की खोल के रस्सी, खुशियों की लगाने डुबकी, आओ चलो सभी झूलेलाल, गर्मियों में सबसे सही।
Jhulelal Water Park and Resort, day night water park, slide for kids and all, food park, snacks के साथ South Indian food, indoor and outdoor game, wave pool, DJ, rain dance and many more. Jhulelal Water Park, opposite Jain Valley, Anubhuti School के पीछे, शिरसोली रोड, जलगांव.
पाचोरा येथे महात्मा फुले यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. महात्मा फुले जयंतीनिमित्त आमदार किशोर आप्पा पाटील यांनी पुष्पमाला अर्पण करून अभिवादन करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक भूषण वाघ, नगरसेवक वासुदेव महाजन, माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, माळी समाज अध्यक्ष के. एस. महाजन, सचिव शरद गीते, संतोष महाजन, सुदर्शन महाजन, मयूर महाजन, शुभम महाजन, डॉक्टर गोरख महाजन, संजय महाले, चिंदू मोकळ, गजानन महाजन, सुनील उमाळे, गजानन महाजन, जगन्नाथ महाजन, एम. एस. महाजन, युवराज भगवान महाजन, किशोर डोंगरे, सुनील शिंदे, श्रीराम मोतीराम महाले, डॉक्टर अतुल महाजन, कन्हैया महाजन, सुनील अशोक महाजन, डॉक्टर सुरेश महाजन, डॉक्टर दिनेश माळी, डॉक्टर संजय जाधव, सुनील उमाळे, अशोक महाजन, सावित्री शक्तिपीठाचे तालुका अध्यक्ष ॲडव्होकेट भाग्यश्री महाजन व उपाध्यक्ष डॉक्टर वेदांती महाजन, मायाताई महाजन, जिजाबाई महाले, सविता महाले, करुणा महाले, वैशाली बोरकर, सरलाताई पाटील, ॲडव्होकेट प्रवीण पाटील, ॲडव्होकेट अनिल पाटील, सावित्री शक्तिपीठाच्या सर्व सावित्रीच्या लेकी व सर्व इतर महिला यांनी महात्मा फुले यांचे प्रतिमा पूजन व पुष्पमाला अर्पण तसेच समाजभूषण श्रीराम मोतीराम महाले यांचा सावित्री शक्तिपीठ पुणे यांच्याकडून आलेली पगडी परिधान करून सत्कार करण्यात आला. वेद माझा न्यूजसाठी विभागीय संपादक किशोरजी रायसकाळ, पाचोरा, जळगाव. वेद माझाचे असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी वेद माझा न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.